नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. दादासाहेब पाटील कुच्ची गावचे शेतकरी आहेत आणि ह्यांचं मत आहे इथं नाग गेलेलं आहे. मी कवठेमंकाळहून आलोय, माझ्याकडे स्टिक नाही आहे आणि काहीच नाही आहे, तरी पण आपण हा रेस्क्यू करू. कोबरा आहे असं मत आहे, नागच आहे असं तुमचं मत आहे, नागच असं आहे मत आहे.
हा फणा काढला होता.
ए पोपट ते ताडी ते हा मित्रांनो इथं गेलेलं यांचं मत आहे.
कोपऱ्यात आहे त्या.
आणि हा इंडियन प्रॅक्टिकल कोबरा आहे, एक चांगल्या रीतीने इथे येऊन बसलेला आहे.
त्या कोपऱ्यात सांगितलं. असा
जरा बारकी एक छकाटी द्या
हे जरा बारकी.
जरा, ते नाही हा त्या ना त्या ना हां माझी स्टिक नाही. आणि अशा रीतीनं मी पावसाचं थोडं ढगाळ वातावरण झालं की मीटिंग स्प्रेड चालू असल्यामुळं कोबरा बाहेर येतो. हो दार लावत
तुम्ही पळायचं.
शूटिंग चालू आहे. नाही पळू ना, काय गडबड करू.
सगळ्या अंगावर पडतील माझ्या.
पळायचं तयार आहे, चपला हे लावा. कळायला लागत नाही, ती इथनं पुढे येतच नाही. होय.
वर आलो की मग.
हे जरा कोण आहे बघ.
कुठं काय दिसत नाही ती बाबा.
पोपायचं काय? नाही काय.
लांबलं होतं सगळ्या मोरला.
इंडियन प्रॅक्टिकल कोबरा मी तुम्हाला जवळून दाखवतोय आणि अशा रीतीने बसलेला आहे. आपण त्याला रेस्क्यू करू थोड्याच वेळात. हल नका, जरा शांतच राहा.
गुरगुरते का रे?
असं नाही हो.
असं नाग आहे तरी बरं की लक्ष तुमचं छान होतं अगदी.
तू ओरडतोय ना? होय, फुसकारायला लागला.
एक दगड आण तिथला, एक दोन गोटा आणा. जरा बारका दगड आणा दोन,
सांगितलं मोठे झाले काय?
आणि एक आणा.
अजून
<laughs>
काढायला आले.
ते बघा कसं आहे.
विसरच गेला यार घरात.
ना अरे कुठे गेलं जरा इरसर बघा येईल.
धरला.
मोठा आहे. आणा आणा भरणी आणा. शांत.
गेला.
आणि अशा रीतीनं मित्रांनो याला आपण रेस्क्यू केलेला आहे. आणि ही जी पद्धत आहे मित्रांनो, अशा रीतीनं आपण याला जरा सुतळी द्या बांधायला. नाही नाही भरणी नको, सुतळीचा पंडका आणा बांधायला.
सुतळी सुतळी जरा.
ठीक आहे की.
एक मत आहे, असा जरी कोबरा घरात आला तर प्रत्येक शेतकऱ्यानं, हे शेतकरी आहेत त्यांचं अभिनंदन आहे, त्यांनी चांगल्या रीतीनं लक्ष ठेवलेलं होतं. आणि ह्या पायऱ्या किंवा ह्या वेळेस अशा ठिकाणीच येतात मीटिंग स्प्रेड असल्यामुळं कोणतेही नाग, आणि शक्यतो शेतकऱ्यांनी मारले नाही पाहिजे. यांच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे आणि जरी असल्या सापाची बाईट झाली तर सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि या की आता
अहो, येईल.
कुठं आहे?
त्या पिशवीत.
घातला का? केवढा आहे?
मोठा आहे. थांबा जरा व्हिडिओ बघ.
आणि मित्रांनो आज ठीक नाही आहे त्याचं कारण की मी कवठेमहांकाळला गेलेलो होतो, असा अचानकच शेतकऱ्यांचा कॉल आलेला होता माझ्या कामानिमित्त आणि येता येताच हा रेस्क्यू केलेला आहे. आणि यांचं अभिनंदन आहे, हा नाग वाचवलेला आहे. आता समाधान वाटलं.
हो, समाधान.
आणि प्रत्येक शेतकऱ्यानं असा सापाला वाचवलं पाहिजे. पर्यावरणात सापाची गरज आहे. कॅन्सर किंवा जे काही मेडिसिन तयार होतंय हे विषारी सापांच्या पासूनच तयार होतंय. आणि माझी नम्र विनंती आहे की प्रत्येकाने साप वाचवला पाहिजे. आपण याला थोड्याच वेळात चांगल्या